ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ
कर्नाटकामधील काँग्रेस सरकारविरोधात आज बेळगाव शहरात भाजपच्या वतीनं काँग्रेसविरोधात सरदार ग्राउंड ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी वाल्मिकी निगम योजनेमध्ये राज्यातील काँग्रेस सरकारच्या अनेक मंत्र्यांनी 187 कोटी रुपयेचा भ्रष्टाचार करून पैसे हडप केले आहेत. गतवर्षी एका सरकारी अधिकाऱ्याने आत्महत्या करण्यापूर्वी एक पत्रक लिहून संबंधित मंत्री नागेंद्र यांचं नाव नमूद केलं होतं. यामुळे मंत्री नागेंद्र यांना राजीनामा द्यावा लागला होता. मात्र अद्याप त्यांच्यावर कोणतीच कारवाई न करता FIR सुद्धा दाखल करण्यात आली नाही असं सांगण्यात आलं. मंत्री नागेंद्र यांच्यावर कारवाई होत नसल्याची खंत या आंदोलनादरम्यान भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. या प्रकरणात अनेक अधिकारी गुंतले असून त्या सर्वांवर कायदेशीर कडक कारवाई झालीच पाहिजेत. त्यांच्याबरोबर सिद्धरामय्या सरकारने राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपचे माजी आमदार अनिल बेनके यांनी केली.
आज कर्नाटक काँग्रेस सरकार विरुद्ध आंदोलन करण्यात आलेलं आहे, कारण वाल्मिकी निगमचे 187 कोटी हडप करून एक सच्चा सरकारी अधिकारी आत्महत्या करून आत्महत्यामध्ये त्या कन्सर्न मिनिस्टर नागेंद्रचं नाव लिहून आत्महत्या करतो. कन्सर्न मिनिस्टर राजीनामा देतात, पण त्यांच्यावरती FIR होत नाही. बेळगावमध्ये सांगतो, परवाच एक घटना घडल्यानंतर 7 जणांचं चिठ्ठीमध्ये नाव आल्यानंतर 7 जणांना जेलमध्ये घालतात, पण मंत्री म्हणून तुम्ही त्यांना सोडताय का काय कारण म्हणून त्यांना सोडताय? कारण जेव्हा डेथ नोट झिरडी सरांनी सांगितल्याप्रमाणे डेथ नोटमध्ये नाव आल्याबरोबर त्याच्यावरती FIR व्हावं लागतं, त्याला जेलला पाठवावं लागतंय, पण अजून तशी कारवाई झाली नाही. त्यांनी एकटेच नाहीत, 187 कोटीमध्ये सरकारचे कितीतरी अधिकारी, मंत्री हे सगळे इन्व्हॉल्व असल्यामुळे त्यांच्यावर सर्व कारवाई व्हायला पाहिजे, सगळ्यांना जेल लागायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आज मागणी करण्यासाठी म्हणून आज आम्ही इथं जमलो आहोत. एकूणच सिद्धरामय्या सरकारनं पण याच्यामध्ये राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे, जोपर्यंत ही कारवाई होत नाही.
त्याचबरोबर खानापूर आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले, यामध्ये जे कोणी चुकीचं काम केले त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजेत.
कर्नाटक सरकारमध्ये वाल्मिकी निगम या निगममध्ये मागच्या वर्षी 187 कोटीचा भ्रष्टाचार होऊन जे काय लाभार्थी आहेत त्या लाभार्थींना ती रक्कम न पोचतात ती मध्येच अशी हडप केलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्व गरीब जनतेला तो अन्याय झालेला आहे. सरकार, कर्नाटक सरकार याच्यामध्ये सामील असल्यानं त्यामध्ये माजी मंत्री नागेंद्र हे त्याच्यामध्ये आरोपी आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचं सरकारनं त्याच्यावरती म्हणजे कारवाई न करता आतापर्यंत त्याच्यावरती ठोस न निर्णय घेतल्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इथं बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिभटना करत आहे. तेव्हा इथं सरकारनं याच्यावरती गंभीर दखल घेऊन त्या मंत्री नागेंद्र यांच्यावरती कारवाई करावी आणि जे जे लाभार्थी आहेत त्यांना ताबडतोब त्यांची रक्कम त्यांना मिळावी असं मी या माध्यमातून विनंती करतो.
या प्रसंगी मुरगेंद्र पाटील, MB Jirli, माजी ग्रामीण आमदार संजय पाटील यांच्यासह भाजपचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.